पुलगाव नगरपालिका मालकीच्या जागेत असलेले अतिक्रमण हटवण्यात दिरंगाई होत आहे. यामागचे कारण शोधण्यासाठी तक्रार करणारे तक्रारदाता यांनी महाराष्ट्र शासनाला रीतसर तक्रार केली. 14 मे 2024ला तक्रारदाता यांनी तक्रार केली आणि महाराष्ट्र शासनाकडून त्याचे उत्तर आले 9 जुलै 2024ला की आपली तक्रार नगरपालिका प्रशासनाला कळवण्यात आली आहे. ते तुमच्या तक्रारीवर योग्य कारवाई करून तुम्हास उत्तर देऊन त्याची माहिती महाराष्ट्र शासनाला रीतसर कळवणार आहे, असे त्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. परंतु या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये नगर परिषद पुलगाव यांनी कोणतीही कारवाई केली नाही. नगर परिषद पुलगाव प्रशासनाने त्या जागेवर मटण मार्केटचे बांधकाम सुरू केले आहे, परंतु आजपर्यंत चार चार नोटीस बजावूनसुद्धा अतिक्रमणधारकांनी त्यांचे अतिक्रमण हटवले नाही किंवा काढले नाही व नगरपालिका पुलगाव प्रशासनाने त्यावर कुठलीही कारवाई केली नाही किंवा ते अतिक्रमण हटवले नाही. पुलगाव नगर परिषदेतील नगर रचनाकार विभागातील काही कर्मचारी व बांधकाम विभागातील काही कर्मचारी यांच्यासोबतच माजी नगरसेवक सुद्धा सामील असल्याची शंका आहे. या सगळ्यांच्या पाठबळामुळे अतिक्रमण करणाऱ्या बळ मिळते व त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही अतिक्रमणधारकांना वाटते. एकीकडे आपण पाहू की सर्कस मैदानावरील अतिक्रमण पुलगाव प्रशासनाने एका नोटीसने हटवले आणि आठवडी बाजारातील अतिक्रमण हटवण्यास चार चार नोटीस द्याव्या लागतात आणि अजूनपर्यंत कुठलीही कारवाई होत नाही. त्यामुळे पुलगाव नगर प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आठवडी बाजार परिसरातील लोकांच्या मनात शंका उत्पन्न होत आहे. पुलगाव नगरपालिका प्रशासनाने आपली भूमिका तक्रार दाखल करणाऱ्या तक्रारदात्यांना रीतसर कळवावी, अशी तक्रारदात्याची मागणी आहे. आपण पाहत आहात Nila Nishan News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.